नमस्कार, मी कोमल पाटील, AB Marathi न्यूजमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, पंढरीच्या महाद्वार घाट जवळ आज आपण आलेलो आहोत. खरं तर पुणे परिसरात जो पाऊस झालेला आहे त्याच्यातून उजनी धरणामध्ये प्रचंड प्रमाणात पाणी सोडलं जातं आणि आज उजनी धरण आपण जर पाहिला तर तो 97% भरलेला आहे. जवळपास 100% भरायला 3% तो उरलेला आहे. त्यामुळे उजनी धरणातून 70,000 क्युसेकने पाणी जे आहे ते सोडलं जात आहे. आणि आता आपण भीमा नदीच्या किनारी आहोत. खरं तर भीमा नदी याच पावसाळी सीझनमध्ये तिसऱ्यांदा हा पूर आलेला आहे असं म्हणावं लागेल. त्यामुळे प्रचंड प्रमाणात इथे पाणी साचलेलं आहे. आपण बघू शकता की माझ्या पाठीमागे भीमा नदी आहे. जे वारकरी आहेत ते इथे येत असतात आणि या वारकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी आपत्ती व्यवस्थापन म्हणजे प्रशासनही कुठेतरी त्यांच्या सुरक्षिततेची काळजी घेताना पण दिसत आहेत. कारण आपण पाहिलं तर मागच्या काही दिवसांपूर्वीच 3 महिला भाविकांचा पाण्याचा अंदाज नाही आल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. खरं तर त्या वाहून गेल्या होत्या. त्यामुळे सतर्कतेचा इशारा म्हणून प्रशासनही कुठेतरी आता जागरूक झालेलं दिसत आहेच. कुठेतरी हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. पुंडलिकांचं मंदिर आपण बघताय तेही चारही बाजूने त्याच्या पाणी वेढलेलं आहे. त्याच्यानंतर इतर जे काही छोटे छोटे मंदिर आहेत तेही पाण्याखाली गेलेले दिसत आहेत. फक्त काही मंदिरांचा कळस दिसतोय तर काही जे मंदिर आहेत ते पूर्णपणे पाण्याखाली गेलेले दिसत आहेत. त्यामुळे एकंदरीत इथली जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेलीच दिसते. प्रचंड प्रमाणात पाणी हे सोडलं जातंय. कुठेतरी पुण्यातून जो पावसाचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं दिसतंय असं सांगितलं जातंय. मात्र जोपर्यंत तिकडचा पाण्याचा वेग हा कमी होत नाही तोपर्यंत भीमा नदीचं जे पाणी आहे त्याचा वेग कमी होणार नाहीये. त्यामुळे प्रशासनाकडून असं सांगितलं जातंय की नागरिकांनी सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून दिला जातोय. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. खरं तर हजारोच्या संख्येने या चंद्रभागेच्या तीरी स्नान करण्यासाठी हजारो भाविक हे रोज येत असतात. त्यामुळे हा जो पाण्याचा विसर्ग आहे तो कंटिन्युअसली सुरू आहे आणि त्यामुळेच ह्या भाविकांनी स्वतःच्या सुरक्षिततेचा विचार करून इथे स्नान करावं अशी प्रशासनाकडून वेळोवेळी मागणी केली जाते. उजनी धरणातून पाण्याचा विसर्ग हा कंटिन्यू सुरू आहेच, त्यामुळे प्रशासनही सतर्क आहेच. त्यामुळे नागरिकांनी पण इथल्या येणाऱ्या सतर्कतेचा इशारा या नागरिकांना दिला जातोय. मागे इस्कॉन टेम्पल आपण बघतोय, त्या इस्कॉन टेम्पलचे पण काही प्रमाणात जे कळस आहेत किंवा पायऱ्या आहेत त्या बुडालेल्या आपल्याला दिसतात, पाण्याखाली गेलेल्या दिसतात. त्यानंतर जवळपास पायरीला पण हे पाणी लागलेलं आहे. त्यामुळे भाविक पहिल्या पायरीपासूनच आपलं स्नान जे काय आहे ते करतायत आणि तिथूनच भाविक माघारी फिरताना आपल्याला दिसतायत. त्यामुळे जे काही वारकरी आहेत त्यांनाही याचा जे महत्व आहे ते कळत आहे, तेही सतर्क आहेतच. त्यामुळे कशा पद्धतीने पाणी सोडलं जाते किंवा उजनीतून कशा पद्धतीने पाण्याचा विसर्ग सुरू आहे हे आपण वेळोवेळी जाणून घेऊयात. पाहत राहा AB Marathi.